नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघू, कुठेही स्किप न करता. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आवक किती निघाली आहे चला तर जाणून घेऊया लगेच. तर आवक आहे नऊ हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची मुंबईमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर नवीन कांदा मुंबई बाजार समितीमध्ये उन्हाळ कांदा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन कांद्यामुळे आवक वाढल्यामुळे कांदा दरात थोडीशी घसरण बघायला मिळत आहे.